manase अध्यक्ष राज ठाकरे आज आनंद मठात जातील अशी शक्यता आहे. shirkantshinde आणि नरेशम्हस्के यांच्यासाठी ठाण्यामध्ये राज ठाकरे आज सभा घेत आहेत आणि राज ठाकरेंच्या सभेची महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. manase अध्यक्ष राज ठाकरे आज आनंद मठात जातील अशी शक्यता आहे, कारण ते आज ठाण्यामध्ये आहेत. नरेशम्हस्के आणि shirkantshinde हे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी म्हणून राज ठाकरे सभा घेत आहेत आणि याच दरम्यान ते आनंद मठात जातील असं म्हटलं जात आहे. महायुतीकडून या सगळ्यासाठीची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. या संदर्भातले आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निकेश, आता तुम्ही सभास्थळावर आहात, तुमच्या मागे सुरू असलेली लगबग तयारी आम्ही पाहू शकतोय. काय नेमकं वातावरण ठाण्यामध्ये आहे महायुती संदर्भात?
नक्कीच कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर shirkantshinde आणि ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेशम्हस्के यांच्या प्रचारासाठी manase अध्यक्ष राज ठाकरे आज ठाण्यातील कळवा भागामध्ये सभा घेणार आहेत आणि त्याची जय्यत तयारी जी आहे ती पूर्णपणे जेमतेम झालेली आहे. आज संध्याकाळी 5 वाजता राज ठाकरे यांचं ठाण्यामध्ये आगमन होणार आहे आणि त्याचं स्वागत जे आहे महायुतीकडनं मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे. सुरुवातीला तीन हात नाक्यापासून ते ठाणे शहरापर्यंत येऊस्तर महायुतीकडनं जोरदार स्वागत जे आहे ते राज ठाकरे यांचं केलं जाणार आहे. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं झालं तर राज ठाकरे पहिल्यांदा जे शिवसेनेचे दिवंगत नेते आहेत आनंद दिघे त्यांचं टेंभी नाक्यावरचं जे आनंद आश्रम आहे त्या ठिकाणी पोचणार आहेत. आनंद दिघे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून राज ठाकरे हे सभास्थळी पोचणार आहे आणि त्याची जय्यत तयारी शिवसेनेकडनं म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील करण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेकडनं राज ठाकरे यांचं पहिल्यांदा ठाण्याचा टेंभी नाक्यावरती स्वागत केलं जाणार आहे, कारण टेंभी नाका हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, ठाणे हा शिवसेनेचा गड मानला जातो आणि त्याच बालेकिल्ल्यामध्ये पहिल्यांदाच राज ठाकरेंचं शिंदेच्या शिवसेनेकडनं जोरदार स्वागत जे आहे ते केले जाणार आहे. सभास्थळी देखील मोठी तयारी पूर्णपणे झालेली आहे. संध्याकाळी 7 वाजता राज ठाकरे या ठिकाणी येऊन सर्व कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, ठाणेकरांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे याच व्यासपीठावरनं ठाण्यातनं राज ठाकरे काय म्हणतायत त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित निकेश, आणि या दिवसभरात नेमकं काय घडतंय, अपडेट्स काय असतील सभेचे हे तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.